नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल बांगलादेश बॉर्डरवरती एक्सपोर्ट कांद्याला काय दर भेटलेला आहे ते सविस्तर आपण या यूट्यूब चॅनलवरती जाणून घेणार आहे. किती गाड्या एक्सपोर्ट झाल्या आणि एक्सपोर्ट कांद्याला काय दर भेटलेला आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपण लवकरात लवकर या यूट्यूब चॅनलवरती आपण लाईव्ह लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याकरिता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डरचा निर्यात चालू झालेला आहे आणि बेचाळीस गाड्या निर्यात झालेली आहे आणि या निर्यात कांद्याला काय दर भेटलेला आहे ते पुढीलप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डरवरती जवळजवळ बेचाळीस गाड्या एक्सपोर्ट झालेल्या आहे. कालच्यापेक्षा निम्म्याने एक्सपोर्ट कमी झालेला आहे आणि या एक्सपोर्ट कांद्याला काय दर आहे ते बघा. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक कांद्याला साठ ते एकसष्ट रुपये दर भेटलेला आहे आणि नगर या कांद्याला अठ्ठावन्न ते साठ रुपये दर भेटलेला आहे आणि मध्य प्रदेश कांद्याला सत्तावन्न ते साठ रुपये दर भेटलेला आहे आणि गुजरात या कांद्याला छप्पन ते अठ्ठावन्न रुपयेपर्यंत दर भेटलेला आहे. तर हा होता मेहंदीपूर बॉर्डरचा जो बांगलादेश निर्यात कांदा आहे याचा दर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशीच माहिती तुम्हाला भेटणार आहे. लवकरात लवकर आपण या चॅनलवरती लाईव्ह लिलावचा व्हिडिओ आपण लाईव्ह बनवणार आहे, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया असाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.